सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. मी खरं उठले होते पाच वाजता, पण दुसरं ड्रम भरायचं ह्या त्या गोंधळात दिवे लावायचे राहिले. आणि वाती काय करतात, मांजरं खाऊन टाकतात. वाती बनवसपर्यंत सगळ्या पंत्यांच्या वाती करूच तर वेळ झाला सहा वाजले. मी छान असे दिवे लावलेत. गणेश पण उठलाय, त्याला फटाके उडवायचे होते. मी म्हणलं की अरे मी उठलेले असते तेव्हा ना सगळेजण फटाके उडवत असतात. तर तो उठलाय फटाके वाजवण्यासाठी, पण त्याचा कसा काय पचका झाला सांगू का तुम्हाला, फटाकेच उडत नाही आहेत. काय झाले काय माहिती, म्हणजे सगळे असे हे झालेले आहेत, सादळलेले आहेत आणि उडत नाही आहेत. तर असं सकाळचं छान वातावरण आहे. गाई पण बाहेर आणून बांधल्या आहेत, कारण मग आतलं शेण वगैरे काढता येतं म्हणून मग काय केलं, गाई बाहेर आणून बांधल्यात. मग कसं वाटलं वातावरण कमेंट्समध्ये नक्की सांगा. थोडं पावसाचं वातावरण झालं काय माहिती. आणि आजीला सांगतोय, आजी बघ गं काय करायचं, टाक सगळी धुराच्या पाठीमध्ये, असं तो आजीला म्हणतोय. आजी म्हणते नको बाळा, उडव आपलं एक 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 एक, असं चालू आहे दोघांचं बोलणं. तर मग काय करायचं, सांगितलेलं तोही ऐकत नाही. नको म्हटलं गावातनं आपल्याला फटाके आणायला, छान असे वैरागवरनं आणूया. गावातले कसे ह्याचे असतात, गेल्या वर्षीचे वगैरे असतात, त्याच्यामुळे काय छान एवढे उडत नाहीत. आणि मी पंत्या लावल्या आहेत, थोड्याशा अंधारामध्ये लावल्या असत्या का अजून छान दिसल्या असत्या. त्या पीठ मळतायत. आज भाजी बनवायची आहे मसूरची. मसूर मी रात्रीच भिजत घातलं होतं, त्याची तयारी करून घेतली. कांदा टॅमॅटो लसूण टेचून घेतलाय. शेंगदाणे भाजून मला मिक्सरला वाटायचे आहेत, त्याच्यामुळे शेंगदाणे पण घेतलेत. म्हणलं कूट करून ठेवावं, कसं करून ठेवलं की बरं पडतं भाज्यांना लगेचच घालायला, म्हणून म्हटलं चला शेंगदाणे भाजून घ्यावे. तर मसूरची भाजी बनवून घेते. हे आहे इकडे शेंगदाणे भाजून झाले की मसूरची भाजी बनवते. तर बऱ्याच ताईंची कमेंट्स येते की ताई तुम्ही दिवाळी के फराळ केला नाही का अजून. एका ताईंची तर छान अशी सकाळच्या व्हिडिओला कमेंट आली की ताई फराळ करायला मदत करू लागायला येऊ का. तर खरंच ब विचारल्याबद्दल खूप धन्यवाद. तुम्ही काय करा, छान असा गावाकडचा फराळ करायला या, आपण ना मिळून छान असा फराळ करूया. तर ही जी दिवाळी आहे दोन हजार पंचवीसमधली, ही ना जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्या लक्षात राहील. खरं तर दोन हजार पंचवीस जे आहे ना तेच माझ्या लक्षात राहणार आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी अशा दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या आहेत आणि हे केले. हे बघा, हे पोरगं इतकं काम करू लागते क मध्येच बरं का, कंटिन्यू नाही, मध्येच काम करू लागते. हे पाईप दुसऱ्यांचे आहेत, द्यायला जायचं आहे, त्याची ते धावपळ चालू आहे. बरेच ठे दोन ठिकाणी होते, दोन्ही ठिकाणचे आणून ते दोघं आता जाणार आहेत पाईप द्यायला यावलीला. आणि तिकडून येताना ना थोडंसं भुसकट घेऊन येणार आहेत. आपली सकाळची मसूरची भाजी छान तयार झाली. मसूरच्या भाजीला मी वाटण नाही के घातलेलं, कांदा टोमॅटो लसूण फोडणी घालून घरचा इसूर घालून छान असं हे केलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घातलं आहे.
आणि आत्याने बनवलेलं आहे मस्त स्पेशल तवा कारलं. खूप छान अशी कारल्याची भाजी होती तव्यामध्ये. बरेच जण कारल्याची रेसिपी विचारतात भाजीची. हो, नक्की कमेंट मी म्हणजे करून दाखवेल. वेळ काढून आता मला काय करावं लागणार आहे, एक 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 रेसिपी तुम्हाला करून दाखवावं लागणार आहे. आणि ह्या गवळणी मस्त अशा घातल्यात, रांगोळी, फुलं, हळदी कुंकू, अगरबत्ती सगळी त्यांची हौस झालेली आहे. बरेच जण मला विचारतात ताई गवळणी म्हणजे काय? आता हे मला आत्याला विचारून तुम्हाला सांगावं लागेल. आणि जे काही कोंबडी बसवण्यासाठी अंडी लागत आहेत ती झालेली आहेत. आता खुडूक कोंबडी शोधून मला अंडी बसवायचा कार्यक्रम करायचा आहे. तर कसं होईल, भरपूर सारी पिल्ली निघतील. आम्ही दोघीजणी जेवणार आहे आता. आत्या, गणेश मामा ह्यांचं जेवण झालेलं आहे. आम्ही जेवण केलं, सगळं आवरलं आणि मी धुत आहे फडशी, कारण म्हटलं आता फडशी एकदा पुसून निघतच नाही, ती खूपच घाण होते. मग काय करायचं, ओली करायची, सगळीकडे निरमा टाकायचा आणि आपली केरसुनीने छान अशी घासून घ्यायची. मग ती स्वच्छ फरशी निघते आणि मग सगळं पाणी असं हे करून टाकायचं. म्हटलं कसं होईल, रानात जायचं आहे मला भुसकट भरायला, येऊसपर्यंत फरशी छान सुकेल, कारण ही फरशी सुकायला पण वेळ लागतो आणि बाहेर काय आपल्याकडे फॅन वगैरे नाही आहे, कूलर आहे तो आतमध्ये आहे. मग अशी स्वच्छ फरशी धुवून काढली. कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्वच्छ शेगडी वगैरे धुवून घेतलेली आहे. अशी एक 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 म्हणलं पाहुणे येणार आहेत, तयारी करून घ्यावी. परत आलं की काय आपल्याला फरशी वगैरे धुता येत नाही. कोण पाहुणे येणार आहेत नक्की व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही बघत राहा. आमच्याकडे कोण कोण येणार आहे. ह्यांनी ना भरपूर सारे येताना तिकडून पेरू आणलेत. केवढे सुंदर पेरू आहेत बघा, खूप गोड पण आहेत. अर्धे पिकलेले, खूप पिकलेले आणि कच्चे असे तीन प्रकारचे पेरू आहेत. माझ्या बहिणीच्या मुलीला आणि आमच्या तन्वीला खूप पेरू आवडतात. तन्वीला तर ना आमच्या आंबट गोष्टी खूप आवडतात. स्वच्छ अशी फरशी धुवून झाली आणि गेलो दोघीजणी भुसकट भरायला. त्या दिवशी काय झाले, हे भुसकट भरायचं काम अर्धच झाले. सोळा भोत भरून ठेवलेत आणि बारा भोत मी शिवून आणले, ते पण आता भरायचे. विषय असा झाला आहे, आलो आहे आम्ही चौघजण ब धरा म्हणजे भुसकट भरायला. आम्ही दोघी भा हे करणार, असं कागदावर भुसकट घेणार आणि मामा आणि गणेश भूत धरून आम्ही ते भुसकट त्यात टाकणार, असं आमचं ठरलेलं आहे. पण काय झालं, तिथं पोचलो, खळ्यावर पोचलो आणि गणेशची आमच्या सटकली. काय सटकली तर आम्ही काल गेलो होतो दोघंजण गावात. गाडीवर जाताना त्यांनी बघितलं सगळेजण छान छान कपड्याच्या पिशव्या हातात आहेत, फटाक्याच्या, बाजारच्या, असं सगळं त्याला दिसत होतं. खरं त्याला काल नेऊन चूक केली, तो जास्त भडकला. मला फटाकेच आणत नाही म्हटला. आणि त्यातल्या त्यात फटाक्याचा आवाज यायला लागला की मग आमचा गणेश अजून जास्त सटकतो. तर भरपूर सारी बडबड तिकडे ब बोधाच्या आड बसला आहे आणि करत होता. पण कसं तरी लाडीगोडी लावून म्हटलं चला आमची व्हिडिओ घ्या ना, मी पण येते व्हिडिओमध्ये. अशी त्याला लाडीगोडी लावली. पलीकडे ज्वारी पेरली जी होती ती चांगली छान अशी उगवायला सुरुवात झाली आहे आणि वातावरण आज बिघडले, त्याच्यामुळे आम्ही पण बिघडलो आहे आणि भूत सगळे भरायला लागलो आहे. काय झाला विषय, हे जर बुसकट नाही आपण भरून नीट ठेवलं झाकून तर पावसाळ्याच्या दिवसात जनावरांचे खूप हाल होतात, म्हणजे शेळ्यांचे खूप हाल होतात. कसं असतं, ही पावसाळ्याची वैरण आहे, वाळलेली वैरण म्हणजे ही भुसकट वगैरे पावसाळ्यासाठी एवढं महत्त्वाचं आहे की खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आत्ताच भूत भरायचे, नीट झाकून ठेवायचे आणि पावसाळ्यात एक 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 काढायला सुरुवात करायची. गेल्या वर्षीचे आमचे तीन चार भूत अजून आहेत, तरी आम्ही त्यातले भरपूर असे धूर करायला वापरले. मध्ये डास खूप होते ना, त्यावेळेस आम्ही ह्याच भुसकटाचा धूर करायचो. आणि मग काय, आमच्या बाबाची सटकली होती ती जागेवर आली आणि बाबांनी आमच्या घरी जाऊन छान मस्त आम्हाला पेरू कापून त्याला तिखट मीठ लावून पाणी घेऊन आला बाटलीमध्ये. असा आमचा गणेश. मग काय छान असा आम्ही दोघींनी पेरू खाल्ला. कसं आहे, मला पेरू आवडत नाही, माझ्या दाताला त्रास होतो, आत्यांना पण चावत नाही, पण त्याने काय केलं तर नरम बघून आणला होता आणि मग छान आम्ही रानात बसून खाल्ला. रानात बसून खायची मजा खूप वेगळी असते हो. मला हे पहिलं खूप असं छान आवडायचं, रानात बसून मस्त खायचं. आता रोज एन्जॉय करते, विषय नाही त्याच्यात काय. दिवस मावळला होता आणि पावसाचे म्हणजे पाऊ हे चालू होतं, असं वाटत होतं टिपकाय लागले. आणि फायनली आम्ही काय केलं, जेवढे भोत भरले होते तेवढे कागदाखाली झाकून ठेवले. अजून तीन चार भोत भरल एवढं भुसकट आहे. आणि अजून येताना ह्यांनी एक ट्रॉली भुसकट घेऊन आले. आता बघूया ते कशात भरायचं. कसं झालंय, भरपूर सारं हे झालंय, भुसकटच भुसकट झाले. भुसकट हे मिळे आता चॅप्टर कधी संपणार आहे देव जाणे, कारण अजून ते भुसकट भरायचा असा सगळा गोंधळ आहे. तर आता मी निघणार आहे घरी, कारण मला लावायचे आहेत घरी जाऊन पणत्या म्हणजेच दिवे. तर काय केलं, घरी आले, आवरलं, चहा घेतला, दिव्यांमध्ये वाती तयार केल्या, दिवे घेत सगळे हे केले, भरले तेलाने आणि लावायला सुरुवात केली. आणि ठेवायला म्हणलं चला आता ठेवूयात. तर काय इकडे सगळं म्हणलं असं छान कट्ट्यावरती ठेवूयात, पण वारं एवढं सुटलं की माझा दिवा काय राहीना. आत्या चहा हे करतायत, आमच्या जे गा ट्रॅक्टर चालवायला येतात त्यांच्यासाठी आत्यांनी चहा ठेवला. आधी आमचा चहा झालेला आहे. मग मी आपलं काय केलं, दारात दोन लावले आणि बाकीचे सगळे छान असे गोल करून ठेवले. त्यांचा चहा चालू आहे मस्त असा इकडे चहा मला पण ठेवला आहे. मला मगासपासून आवाज येतात, ये आणि चहा घे. मी देवपूजा करत होते. झाडाची तीन चार वांगी काढून घेतलीत मस्त अशी ताजी. ह्या वांग्याची खासियत काय आहे तर ती सांगते मी तुम्हाला. ह्याला एकही फवारा नाही, जसं ते वांगं स्टार्ट झाले तसा एकही फवारा नाही आहे. तर सगळेजण चपातीची वाट बघत बसलेले आहेत. वातावरण असं झालं आहे की पाऊस येणारच. काय काम नाही ह्या पा पावसाचं दिवाळीमध्ये. त्याला दिवाळी खायची आहे बहुतेक, म्हणूनच थांबला आहे, नाहीतर गेला असता मा मागेच रिटर्न. छान असं ऊन वगैरे पडत होतं तर पाऊस यायला लागला. गणेशला बनवलेत पोहे. तर खूप छान छान तुमच्या कमेंट्स असतात, त्याला मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न पण करते. तुम्ही मला खूप छान असा सपोर्ट करताय, खरंच तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आत्याच्या व्हिडिओला खूप पण तुम्ही खूप छान असं हे करता, कमेंट्स करता. आणि हा बिचारा वाडा बघत बसलाय पोह्याची. आणि मी वा जी वांगी आणली होती त्याला फोडणी घातली आहे. तर कमेंट्समध्ये मला असं विचारतायत की ताई फराळ झाला नाही आहे का अजून, बरेच कमेंट येत आहेत. तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेल फराळ केल्यानंतर. मामा तिकडे थोडंसं काम करतायत. ही त्यांची भाकरी आहे. भाकरीवर मस्त ठेचा मिरच म्हणजे ठेसा, ह्याची फोड, कैरीची फोड, पेरू चिरलेला असं मामांना जेवण दिलं गणेशजवळ. मामा तिकडून त्यांचं थोडंसं काम होतं ते जेवण केलं आणि घरी आले. आणि गाई बांधायला म्हणजे गाईला पाणी दाखवून सावलीला बांधायचं. आत्या थोडं गव्हाचं दळण करतायत. गाईला आता बहुतेक ह्या दोन तीन दिवसात पिल्लू होईल. आणि हे कारलं आत्या म्हणतायत की आपण काय करू, विस्तवावर भाजू, जसं आपण रताळं बटाटा असं विस्तार टाकून भाजतो ना तसं भाजूयात. आणि तव्यात काय आहे ते तुम्हाला दाखवते. आमच्याकडे तुम्ही रोज म्हणसाल की छान अशा तव्यातल्या भाज्या असतात. तुम्हाला खरं सांगू का, तव्यातली भाजी खूप छान लागते. कशी पण करा तुम्ही, नॉर्मल आपली तेलामध्ये जरी फोडणी घातली लसूणची, शेंगदाण्याचं कूट, चटणी झालं एवढं जरी टाकलं तर तव्यातली भाजी खरंच मस्त लागते एकदम खायला. मग आत्याचं म्हणणं मी ऐकलं आणि आरावरती कारलं टाकलं. आणि काय सांगायचं त्या कारल्याची काय गत झाली. ते कारलं ना, मग मी गेले कारलं टाकून कपडे धुवायला आणि आत्यांना मामा काय म्हणले, तू शेळ्या थोड्या वेळेत चरायला घेऊन जा, माझं थोडंसं काम आहे, मी ते तेवढं करतो. झालं, कारलंच लक्षात नाही दोघींच्या पण. आणि नंतर येऊन बघते कारलं, तर कारल्याचा झाला होता कोळसा. काय आमचा प्लॅन फसला, जाऊ दे, परत एकदा आत्या आत्या जसं म्हणताय तशी रेसिपी करूयात. मग घेवडा टाकलेला आहे फोडणीला, त्याच्यात लाल तिखट, हळद, मसाला, शेंगदाण्याचं कूट घालते. आणि जे ट्रॅलीमध्ये आणलं होतं, ह्याला ट्रायली म्हणतात का ट्रॉली म्हणतात हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. माझे मिस्टर ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत तरी मला माहीत नाही की ट्रायली म्हणतात का ट्रॉली म्हणतात. आणि ते काय करतायत, खाली करून ठेवतायत. आता दिवाळी झाली की परत जाते जाऊबाईकडे आणि अजून भूत शिवून आणते. खरं तर मला मशीनच घ्यायची आहे, मला ख शिवणकाम येतं, मला ब्लाऊज शिवता येतात आणि जे काही नॉर्मल गोष्टी आहेत, टिपा वगैरे मारायच्या त्या येतात. कमीत कमी काय होईल, आत्याचे माझे तर ब्लाऊज शिवले जातील. हे भोद वगैरे शिवायचे हे असतात तर आम कमीत कमी तीस पस्तीस भोद आम्ही वर्षाला शिवतो. तुरीचं आता तुरी तुरी निघतील त्यावेळेस तुरीचं बुसकट भरून ठेवायचं. हे असं छोट्या मोठ्या कामाला काय होईल होईल म्हणून म्हटलं आता मशीन घ्यावी खरं. आणि चला, सगळेजण विचारतात ताई दिवाळी केली नाही का, म्हणजे फराळ केला नाही का, फराळ केला नाही का. तर कसं होतं, रवा होता घरात शिल्लक, पिठी साखर पण होती. मग मी काय केलं, रवा भरपूर होता कारण मामांचं मध्ये ऑपरेशन झाल्यामुळे बरेच जण आमच्या गावी पद्धत आहे रवा घेऊन येतात, रवा, साखर, खारी, खोबरं हे असं घेऊन येतात. मग मी काय केलं, थोडा रवाच मळून ठेवला आहे आणि रवा सकाळीच मळून ठेवला होता आणि खोबरं घेतलेले भाजून छान असं, रवा पण छान लालसर भाजून घेतला आहे. आणि इकडे जो रवा आहे तो मी मला सारणासाठी मी तूप घालून भाजला आहे. सारण तयार झालं आहे आपलं. सारणात काय काय घातलं आहे, थोडंसं लालसर जे खोबरं वा भाजलं होतं मी ते चुरलं, मी हातानेच चुरलं आणि क रवा, साखर, इलायची असं हे सारण केलं आहे. खरं करायच्या होत्या आम्हाला तिळाच्या करंज्या, पण गूळ पण संपलेला होता. मग त्याच्यामुळे आम्ही काय केलं, म्हणलं आज लक्ष्मीपूजन आहे, आज कसल्याही परिस्थितीत कमीत कमी करंज्या तरी झाल्या पाहिजे. आणि सुरुवात केली आम्ही दोघी सासू सुनांनी करंज्या करायला. तर तेल आता काय करते, ग कढईमध्ये तेल ठेवते गरम करायला.
गरम तेल झालेलं होतं आणि ज्या काही करंज्या हे झालेल्या होत्या, भरून झालेल्या होत्या, मी काही एकदम भरून ठेवत नाही, परत तो प्रॉब्लेम होतो फुटाफुटीचा. मग कसं करायचं, बरोबर तेल थोडंच घातलेलं आहे मी, चार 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 करून तळून घ्यायच्या. रवा सकाळी भिजवून ठेवला होता, काही नाही, मी रवा फक्त मीठ थोडंसं घातलं आणि पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होता. ह्याच्यात थोडंसं तुपाचं मोहन किंवा दुधात जर मळला असता मग तर काय विचारायची सोय नाही. आत्या मला पुऱ्या लाटून देत आहेत आणि मी भरते. हे बघा तळलेलं आहे. तर माझी थोडीशी भरायची पद्धत वेगळी आहे. मी काय करते, तांब्याला रुमाल काही कपडा बांधायचा, त्याच्यावरती लाटलेली पुरी ठेवायची. बाजूने काय करते मी कडेने हे बघा इथं असं गोल पाणी लावून घेते, त्याचं तोंड म्हणजे बरोबर हे होतं, पॅक राहतं, निघत नाही. आणि त्याच्यात नंतर सारण भरायचं, ती पुरी परत पलटी करायची आणि दोन्ही बाजू दाबून ते जे राहिलेलं आहे, जे पीठ राहिले ते काढून घ्यायचं. आमच्या बिल्डिंगमध्ये एक ताई होत्या, आम्ही तिकडे तळेगावमध्ये राहायचो ना, तिथे ताई होत्या, त्यांची ही पद्धत आहे एकसारख्या सेम, फक्त डिझाईन निघत नाही, अशा छान करंज्या होतात. आणि काय करंज्या करण्याच्या नादामध्ये आमचे हे ड्रायव्हर भाऊ जे आहेत ते किती वेळ झालं ड्रायव्हरचा मेकअप करतायत, पण मी नेमकी व्हिडिओ काढायला उशीर झाला मला. ते बघा बिचारे सकाळी सात वाजता आमच्याकडे आलेले आहेत. सा आणि दिवसभर थोडासा ट्रॅक्टर चालू होता, नंतर स्वच्छ धुतला, ह्यांनी जाऊन सामान घेऊन आले आणि छान अशी आम्ही केली ही लक्ष्मीपूजन. आमची लक्ष्मी ही आहे खरी. आता सगळे मग छान अशी पूजा करून घेतली. इकडे दोन ट्रॅक्टर आणि ही जी गाडी आहे ही आमच्या ड्रायव्हर भाऊंची आहे. त्यांना मामाने काय केले नेमकं हे विसरले ह्या गाडीला हार आणायला. फुलं आणली होती एक्स्ट्राची, मग ती त्यांना पिशवीत भरून मामांनी ठेवली. इकडे छोटा ट्रॅक्टर आहे, इकडे त्यांची गाडी आहे, इकडे मोठा ट्रॅक्टर आहे आणि पलीकडे जी आहे ती माझी गाडी. माझी गाडी ना माझ्यासोबत शेवटपर्यंत जी आहे ती म्हणजे माझी गाडी. गाडी म्हणजे खूप खास आहे माझ्यासाठी. आणि हे बघा लहान मुलासारखे इकडे फटाके लावतायत, सगळं असं छान. आता तुम्ही म्हणसाल फटाके आणले आणि दिवाळी करत नाही आहे, तर आता करणार काय, गणेशच्या हट्टासाठी थोडेसे फटाके आणलेले आहेत. आमचा ट्रॅक्टर किती सुंदर सजवला आहे आमच्या ड्रायव्हर भाऊनी, कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर असं केलं आम्ही लक्ष्मीपूजन साजरी. आणि जेवणात म्हणाल तर जो रवाचं पीठ राहिलं होतं त्याच्याच मी पुऱ्या केल्यात आणि एवढ्या करंज्या करून झाल्यात. म्हटलं परत अजून करूयात, एवढं काय त्याच्यात नाही. तर व्हिडिओ कसा वाटला?